मंगळवार, सामान्य काळातील 34वा आठवडा, वर्ष पहिले. दानियल या पुस्तकातून घेतलेले वाचन. दानियल नबुखद्नेसर राजास म्हणाला, महाराज, आपण दृष्टांत पाहिला, त्यात एक मोठा पुतळा आपल्या नजरेस पडला. हा पुतळा भव्य आणि तेजपूज्य असा आपणापुढे उभा होता. त्याचे रूप विक्राळ होते. त्या पुतळ्याचे शिर उत्तम सोन्याचे, त्याची छाती आणि हात रुपयाचे, त्याचे पोट आणि मांड्या पितळेच्या, त्याचे पाय लोखंडाचे आणि त्याच्या पावलांचा काही भाग लोखंडाचा आणि काही मातीचा होता. आपण स्वप्न पाहत कोणाचा हात न लागता एक पाषाण आपोआप सुटला आणि त्या पुतळ्याच्या लोखंडी आणि मातीच्या पावलांवर आदळून त्याचे फुटून तुकडे तुकडे झाले. तेव्हा लोखंड, माती, पितळ, रुपे आणि सोने ह्यांचे चूर्ण होऊन उन्हाळ खळ्यातील भुशाप्रमाणे ती झाली. वाऱ्याने ती उधळून नेली. त्यांचा मागमूस राहिला नाही. त्या पुतळ्यावर आदळलेल्या पाषाणाचा एक मोठा पर्वत होऊन त्याने सर्व पृथ्वी व्यापली. हेच आपले स्वप्न. आता याचा अर्थ राजाच्या हुजुरास आम्ही सांगतो. महाराज, आपण राजाधिराज असून आपल्याला स्वर्गीय देवाने राज्य, पराक्रम, बल आणि वैभव ही दिली आहेत. आणि जेथे जेथे मनुष्य जातीचा निवास आहे तेथील वनपशु व अंतराळातील पक्षी त्याने आपल्या अधीन केले आहेत. त्या सर्वांवर आपण सत्ता ठेवली आहे. सुवर्णाचे शिर आपणच आहात. आपल्यानंतर आपल्याहून कनिष्ठ असे राज्य उत्पन्न होईल आणि पितळेचे असे तिसरे राज्य होईल. ते सर्व पृथ्वीवर सत्ता चालवील. चौथे राज्य लोखंडासारखे मजबूत होईल. लोखंड सर्वांचा चुराडा करते तसे ते राज्य चूर्ण करणाऱ्या लोखंडासारखे सर्वांचे चूर्ण करील. आपण त्या पुतळ्याची पावले आणि पावलांचे बोटे पाहिली. त्यांचा काही भाग कुंभाराच्या मातीचा आणि काही भाग लोखंडाचा होता. तसे हे राज्य द्विविध होईल. तरी मातीत लोखंड मिसळलेले आपण पाहिले तशी त्या राज्यात लोखंडाची मजबूती राहील. त्या पुतळ्याच्या पावलांची बोटे काही भाग लोखंडाची आणि काही भाग मातीची होती. जसे ते राज्य अंशतः बळकट आणि अंशतः दुबळे असे होईल. लोखंड मातीबरोबर मिसळलेले आपण पाहिले तसे त्या राज्यातील लोक इतर लोकांबरोबर नातेसंबंध जोडतील. पण जसे लोखंड मातीबरोबर एकजीव होत नाही तसे तेही त्यांच्याबरोबर एकजीव होणार नाहीत. त्या राजांच्या आमदानीत स्वर्गीय देव एका राज्याची स्थापना करील. त्याचा कधी भंग होणार नाही. त्याचे प्रभुत्व दुसऱ्याच्या हाती कधी जाणार नाही. तर ते या सर्व राज्याचे चूर्ण करून त्यास नष्ट करील आणि ते सर्व काळ टिकेल. आपण स्वप्नात असे पाहिले की कोणाचा हात न लागता त्या पर्वतापासून एक पाषाण आपोआप सुटला आणि त्याने लोखंड, पितळ, माती, रुपे आणि सोने ह्यांचे चूर्ण केले. त्यावरून पुढे काय होणार हे त्या थोर देवाने महाराजांच्या हुजुरास कळवले आहे. हेच आपले स्वप्न आणि त्याचा अर्थही निसंशय हाच आहे. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद.
प्रतिसाद. त्याची स्तवने गा आणि सर्वकाळ त्याची प्रशंसा करा. प्रभूच्या साऱ्या कृत्यांनो त्याला धन्यवाद द्या. त्याची स्तवने गा आणि सर्वकाळ त्याची प्रशंसा करा. प्रभूच्या दूतांनो प्रभूला धन्यवाद द्या. त्याची स्तवने गा आणि सर्वकाळ त्याची प्रशंसा करा. त्याची स्तवने गा आणि सर्वकाळ त्याची प्रशंसा करा. तारामंडळांनो प्रभूला धन्यवाद द्या. त्याची स्तवने गा आणि सर्वकाळ त्याची प्रशंसा करा. मेघातील जलांनो प्रभूला धन्यवाद द्या. त्याची स्तवने गा आणि सर्वकाळ त्याची प्रशंसा करा. साऱ्या सत्तांनो प्रभूला धन्यवाद द्या. त्याची स्तवने गा आणि सर्वकाळ त्याची प्रशंसा करा. त्याची स्तवने गा आणि सर्वकाळ त्याची प्रशंसा करा. हालेलुया, हालेलुया. मनुष्याच्या पुत्रासमोर उभे राहण्यास समर्थ व्हावे म्हणून सर्व प्रसंगी प्रार्थना करत जागृत राहा. हालेलुया. लूकलिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. मंदिर उत्तम पाषाणांनी आणि अर्पणांनी कसे सुशोभित केलेले आहे याविषयी काही जण बोलत असता येशूने म्हटले, असे दिवस येतील की जे तुम्ही पाहत आहात त्यातला पाडला जाणार नाही, असा चिऱ्यावर चिरा राहणार नाही. तेव्हा त्यांनी त्याला विचारले, गुरुजी, ह्या गोष्टी केव्हा होतील आणि ज्या काळी ह्या गोष्टी घडून येतील त्या काळाचं चिन्ह काय? तो म्हणाला, तुम्हाला कोणी बहकवू नये म्हणून सावध राहा, कारण माझ्या नावाने पुष्कळ लोक येऊन मीच तो आहे आणि तो काळ जवळ आहे असे म्हणतील. त्यांच्या नादी लागू नका. आणि जेव्हा तुम्ही लढाया आणि दंगे ह्याविषयी ऐकाल तेव्हा घाबरू नका, कारण ह्या गोष्टी प्रथम होणे अवश्य आहे, तरी एवढ्यात शेवट होत नाही. मग त्याने त्यांना म्हटले, राष्ट्रावर राष्ट्र आणि राज्यावर राज्य उठेल, मोठमोठे भूमिकंप होतील, जागोजाग रोगराई येईल व दुष्काळ पडतील आणि भयंकर उत्पात आणि आकाशात मोठी चिन्हे घडून येतील. प्रभूचे शुभवर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो. आपण उपासना वर्षाच्या अंतिम आठवड्यामध्ये आहोत आणि वाचन मानवी अनुभवाच्या गडद बाजूवर लक्ष केंद्रित करते. ते विनाश, नुकसान, संघर्ष, फसवणुकीबद्दल सांगते. नोव्हेंबरच्या महिन्यामध्ये दिवस लहान होतो, रात्र मोठी होते आणि ही एक योग्य पार्श्वभूमी आहे. जेव्हा आपण पुढच्या रविवारी आगमन काळाला सुरुवात करतो तेव्हा तो दिवस गडद राहील, काळोखी राहील, परंतु वाचन अधिक उजळ रंग घेतो आणि प्रकाशाच्या आगमनाची वाट पाहतात. येशूने येरुशलेममधील अद्भुत मंदिराचा नाश तसेच इतर दुःखद घटनांची भाकीतं केली होती. जेरुसलेममधील मंदिर नष्ट होईल याची कोणीही कल्पना करू शकत नव्हते. ही भव्य रचना बांधण्यासाठी जवळजवळ 50 वर्ष लागली होती आणि ती जगप्रसिद्ध होती. परंतु उत्कृष्ट इमारती देखील इतक्या काळ टिकत नाहीत. आपल्याला अशा रचनांशी जास्त संलग्न होऊ नये असे म्हटले ज्या टिकत नाहीत. त्याऐवजी आपण येशूवर अवलंबून राहावे, जो मंदिरापेक्षा श्रेष्ठ आहे.
जेव्हा सर्व काही अपयशी ठरते आणि नाहीसे होते तेव्हा तो टिकतो आणि त्याच्याशी असलेल्या आपल्या नातेसंबंधातून आपणही टिकून राहू.